काँग्रेस पक्षाचे नेते rahulgandhi यांनी पंतप्रधान narendramodi आणि ओबीसी समाजाचा अपमान केल्याच्या निषेधार्थ साताऱ्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत पोवई नाका या ठिकाणी त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन केलेले आहे आणि राहुल गांधींचा निषेध केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते.
भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा जय! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय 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 भवानी! जय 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 शिवाजी! भारत माता की जय! वंदे
चर्चा! चर्चा!
भारतीय जनता पार्टीचा
राहुल गांधीचं करायचं काय? राहुल गांधीचं करायचं काय?
राहुल गांधीचा राहुल गांधीचा धिक्कार असो, धिक्कार असो!
राहुल गांधीचा धिक्कार असो!
rahulgandhi, rahulgandhi, rahulgandhi! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
अरे धिक्कार है, धिक्कार है!
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा वंदे मातरम! वंदे मातरम! rahulgandhi
धिक्कार असो!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
rahulgandhi मुर्दाबाद!
मुर्दाबाद, मुर्दाबाद!
rahulgandhi मुर्दाबाद! खाली मुंडी वर पाय! खाली मुंडी वर पाय!
राहुल गांधीच्या नावानं! भारत माता की जय! भारत माता की जय! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा ओबीसीची जात करणारा राहुल गांधीचा
भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की.
ओबीसी समाजाचा अपमान करणारा राहुल गांधीचा.
काल आपल्या भारताचे कर्तृत्ववान पंतप्रधान माननीय narendramodi साहेब व ओबीसी समाजाचा अपमान rahulgandhi यांनी केला. त्यांना तसा कुठलाही अधिकार नाही, पण दरवेळेला काँग्रेस आपल्या जातीपातीचं राजकारण करून आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करत आहे. या कारणासाठी आम्ही मोदीजींची जात काल rahulgandhi यांनी काढली. ते ओबीसी समाजात जन्माला आले नाहीत आणि त्यांचा BJPने फक्त जन्माचा न पुरावा देता ओबीसी समाजाचा त्यांनी अपमान केलेला आहे. त्यामुळे आम्ही राहुल गांधींचा निषेध.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.